प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप लोकांचे असेच प्रश्न असतात किंवा कमेंट असतात की माझं प्रेम मला मिळायला पाहिजे किंवा मला कुणाचा तरी फोन यायला पाहिजे, म्हणजे प्रिय व्यक्तीचा फोन यायला पाहिजे. आता बघा, प्रेमात प्रत्येक गोष्ट आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर थोडासा वेळ एकमेकांना देणं खूप गरजेचं आहे. आता काही लोक काय करतात, अगदी हव्यासापोटी प्रेम करतात. हव्यासा प्रे पोटी प्रेम करू नका. बघा, एखादी व्यक्ती आपल्या जीवनात येऊन जर का आपलं काही चांगलं होणार असेल तर ठीक आहे, परंतु एखादी व्यक्ती येऊन आपलं जीवन जर खराब होणार असेल, आपली लाईफ जर बर्बाद होणार असेल तर त्या व्यक्तीला आपण आपल्या जीवनात का बरं बोलवावं? किंवा एखाद्या दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीचं प्रेम आहे आणि ते आपल्याला हवं आहे, ते कसं बरं मिळेल? बघा, काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला खूप गरजेच्या आहेत आणि आपल्यासाठी बनलेल्या आहेत, त्या भगवंत आपल्याला देणार आहे. परंतु ज्या इतरांच्या आहेत आणि तुम्हाला खेचून त्या हव्या आहेत तर त्या तुमच्याकडे कधीही येणार नाही. मग त्यासाठी तुम्ही किती उपास, उपाय किंवा काहीही करा, ते कधीही तुमच्यापर्यंत येणार नाही आणि आलं तरी पण ते पूर्णत्वास जाणार नाही, ते टिकणार नाही. बघा, तुमच्या मनात एखादी व्यक्ती तुम्हाला खूप आवडते, समोरच्या व्यक्तीला सुद्धा तुम्हाला ते पटवून द्यायचं आहे किंवा समोरची व्यक्ती तुमच्यावर खूप प्रेम करते, तुम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करता, परंतु काही कारणास्तव तुमचं भांडण झालेलं आहे, काही कारणास्तव तुम्ही दूर झालेला आहात किंवा एखाद्या व्यक्तीला तुमच्या मनातली गोष्ट तुम्ही सांगण्यासाठी ज्या दिवशी जाल त्या दिवशीसाठीचा आजचा उपाय खूप महत्त्वाचा आहे. बघा, आपण सकाळी उठून आणि तोपर्यंत रात्री झोपेपर्यंत महिला खूप वेळेला तयार होतात, काही महिला तयार होत नसतात, परंतु काही महिला अगदी जेव्हा पाहू तेव्हा त्या तयारच असतात. परंतु त्या कधी कधी अशी काही चूक करतात ज्याने आपलं जे भाग्य आहे हे आपल्याला कधी कधी साथ देत नसतं. तर बघा, आता काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटायला चाललात किंवा तुमची तुमचा नवरा बायकोचं नातं आहे आणि परंतु तुम्ही काही कारणास्तव लांब झालात, घरातच आहात परंतु तुम्ही थोडेसे लांब झालात, दुरावा निर्माण झालाय तुमच्यात, तर त्यासाठी काय करायचं, म्हणजे आजचा जो उपाय आहे हा प्रेमासाठी आहे. ते पतिप्रेम असू द्या किंवा प्रियकर प्रियकर प्रियकरीणचं असू द्या. आता काय करायचं, ज्या वेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीशी तुमच्या प्रेमाचं प्रेम तुम्ही त्याच्यासमोर जाऊन सांगणार आहात की तुम्ही मला आवडता किंवा तू मला आवडते असं म्हणणार आहात, त्यावेळेला काय करायचं, त्या तुम्ही त्या व्यक्तीला भेटायला जाण्याच्या आत आधी अगदी निघणार, सर्व तुम्ही तयार झालात, छानपैकी तयार झालात, त्याच्या आधी तुम्हाला एक गुलाबाचा अत्तर घ्यायचा आहे. जे अत्तर बाजारात मिळतं, कुठेही मिळतं, गुलाबाचंच अत्तर घ्यायचंय, बाकी कुठलंही अत्तर चालणार नाही. अत्तर घ्यायचंय, थोडंसं बोटाला किंवा कापसाला घ्या, कापसालाच घ्या. त्यानंतर आपल्या कानाच्या मागे लावा, मानेच्या मागे लावा, थोडंसं नाभीला लावा आणि शक्य झालं तर तुम्ही सकाळी आंघोळ करताना थोडंसं गुलाबजल किंवा थोडंसं अत्तर त्या पाण्यात घाला आंघोळीच्या आणि त्यानंतर आंघोळ करा. बघा, ह्या सर्व गोष्टी आहेत, तुम्हाला ह्याच्यातलं कुठेतरी अत्तर लावायला जमेल, एकतर नाभीला जमेल किंवा एकतर तुम्हाला गळ्याच्या पाठी, कानाच्या पाठी कुठेतरी जमेल त्यावेळेला तुम्ही नक्कीच ते अत्तर लावा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटण्यासाठी बाहेर जा, तुमच्या मनातली गोष्ट सांगा. बघा ह्याने काय होईल, तुमची जी अट्रॅक्शन पॉवर आहे त्या ती अट्रॅक्शन पॉवर वाढेल, समोरची व्यक्ती तुमच्यापर्यंत तुमच्या जवळ खेचली जाईल, तुमच्या मनातली गोष्ट त्या व्यक्तीला पटली जाईल आणि ती व्यक्ती आणि तुम्ही अगदी एकजूट होणार, एक नव्याने पुन्हा संसाराला सुरुवात करणार. आता जर का तुम्ही रात्री आपल्या पतीसोबत झोपता किंवा पती काही कारणास्तव लांब झालेले आहेत किंवा तुमच्यात थोडासा दुरावा निर्माण झालाय, तर बघा मी ह्याच्या आधी सुद्धा सांगितले काही उपाय. रात्री झोपताना बघा अख्खा दिवस तर तुम्ही परफ्यूम लावत असाल, परंतु खास करून रात्री झोपताना गुलाबाचं अत्तर किंवा परफ्यूम तुम्ही नक्की <coughs> सॉरी नक्कीच तुम्ही वापरून झोपा, म्हणजे लावून झोपा, कपड्यांना अत्तर परफ्यूम लावून झोपा. नक्कीच तुमच्यापासून दुरावा झालेली व्यक्ती आहे, म्हणजे तुमच्यापासून लांब गेलेली व्यक्ती आहे, ती नक्कीच तुमच्या जवळ येईल. रात्री तुम्ही परफ्यूम लावायला सुरुवात करा, नक्कीच तुमचे जे काही तुमच्या प्रेमात जे काही कटुता आलेली आहे, जी काही कटुता आलेली आहे ती कटुता दूर होईल आणि तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करणार. आजचे छोटे छोटे दोन्ही उपाय तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.